तेव्हा तो तो कुठे गेला बघ कोपऱ्याला, बापरे आयुष्या गावात. गाईस इकडे कुठे पाणी नाहीच भेटत आहे, त्याच्यामुळे हे परत ज्यूस घेतलाय आम्ही. येत असेल तर पाणी सोबत घेऊन या. तर गाईज इकडचं दर्शन झालेलं आपलं आणि इकडनं आपल्याला अजून वरती जायचं आहे चंद्रशिलेला. ते ऑलमोस्ट एक ते दीड किलोमीटर आहे. बाकी भारी आहे, एक नंबर आहे. हे बघा. हाय गाईस, मी Vicky Sante स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर लास्ट व्लॉग जर तुम्ही बघितलाच असेल, ज्यामध्ये आपण मध्यमहेश्वरला गेलेलो. जवळजवळ म्हणजे दोन दिवसाची ट्रेक होती. एक दिवस आम्हाला चढायला लागला, एक दिवस उतरायला लागला. आम्ही आहोत इकडे उखी उखीमठमध्ये, ज्या हॉटेलमध्ये आम्ही थांबलेलो तिकडे. इकडनं आम्ही आता जाणार चोपटाला. चोपटा आमचा बेस कॅम्प असणार आहे. मग चोपटावर आम्ही ट्रेक स्टार्ट करणार च्या इकडे तुंगनाथसाठी, आणि तुंगनाथवरनं अजून पुढे थोडं चंद्रशिलाला जायचं आहे. जस्ट पुढेच आहे, एक दीड किलोमीटर, जास्त नाही. तर ते करणार आहेत. ते एका दिवसाची ट्रेक असणार आहे, म्हणजे दर्शन आपलं घ्या घ्यायचं आपल्याला महादेवांचं. ते एका दिवसामध्ये येऊन जाऊन होणार आहे. तिकडे कसं काय राहायचं ते तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणारच आहे. तर हा व्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर येत राहतील. तर चला निघूया आता. तर गाईस आलेलो आहे आता कॅम्पच्या इथे, आमचा जो बेस आहे तिकडे आलेलो आहे. आणि हा बघा टेंट आहे, बघू शकता. इकडे आता आम्ही बॅगा ठेवलेल्या आहेत आणि थंडी भरपूर आहे. वरती चोपटाला मगाशी आम्ही निघताना हे केलं, टेम्परेचर चेक केलेला तर झिरो डिग्री होता. बघूया आता कसं काय. आम्हाला मधमहेश्वरला दोन डिग्री भेटलेला, इकडे झिरो डिग्री आहे. बघूया कसं होतं ते. आणि तुम्हाला एकदा कॅम्प दाखवतो, त्याच्यानंतर मग इकडनं निघतो. इकडनं पाच किलोमीटर काहीतरी वाटतं जातं अजून पुढे, त्याच्यानंतर ट्रेक चालू होणार आहे आपली. आधी कॅम्प दाखवतो तुम्हाला. हा कॅम्प आहे आपला. त्याच्यानंतर बेड दिलेत, हे बघा असे. ओके, आणि इकडे वॉशरूम दिलेलं आहे, हे बघा असं आहे. आणि आम्ही आलेलो इकडनं आता तिकडे खाली गाडी आहे आपली, आणि मग आता बसून जाणार पुढे जरा. कॉफी आली आहे गाईस, कॉफी पिऊन घेतो. हे बघा कुठे बस बसून पितोय मस्त. हे बघ, चल कॉफी पी. हे बघा, आणि इकडे बसलात आम्ही आणि आणि ही सारिका चला पिऊन घेतो पटकन आणि निघायचे आता.
एवढं गाड्या आहेत म्हणजे एवढी गर्दी असणार आहे, पण still we will we will conquer it.
एवढी असणार. हां, right साईडचा माहोल दाखवला ना.
See guys, ये भी आपको आगे आगे और देखने मिलेगा.
आणि हे बघा, हे Marathi vlog येते.
सॉरी, ये असं तुम्हाला आता पुढे अजून बघायला भेटणार याच्याहून छान छान, जे तुम्हाला विकी दाखवेल.
गाईस, या काट्यांच्या याच्यावर मी मध्यमहेश्वर चढलोय आणि उतरलोय. आणि ही इकडे काट्या घेतात बघा. आम्ही ॲक्च्युली तिकडे घेत होतो, पण बोललो पुढे भेटेल भेटेल म्हणून आधी नाही घेतले आणि नंतर पुढे भेटलेच नाही. तर आता हे घेतात इकडे आणि फिफ्टी रुपीज आहेत त्याचे आणि ट्वेंटी डिपॉझिट म्हणजे परत आणून दिले तर ट्वेंटी रुपीज परत देतात ते आपल्याला. तर हे बघा असं आहे पूर्ण इकडे आणि आपल्याला चढायचं आहे वरती. मी पण नाही चेंज करत आहे, हेच बेस्ट आहे आपल्या आहेत ते. आणि जायचे, बघूया कुठे जायचं ते. ट्रेक तर आपली चालू झालेली आहे आणि गर्दी बघा केवढी इकडे आता झाली. बघूया कसं चढायचं, काय करायचं ते. ट्रॅफिक झाली आहे पूर्ण. हे बघा गाईस, हे इकडनं आपल्याला जायचं आहे आतमध्ये आणि इकडनं आपली ॲक्च्युअल ट्रेक चालू होणार आहे. चला, खेचर वगैरे पण आहे तिकडे. तर जाऊया इकडे पुढे, बघूया किती वेळात चढू शकतो आपण ते आणि कसं आहे ते. एकदम असं वर वर चढाई, एकदम वरती वरती आहे, सरळ नाही आहे, एकदम उंच अशी चढाई आहे. जाऊन बघूया किती वेळात पोचते ते. हे बघा इथे घोड्याचे रेट वगैरे लिहिलेले आहेत, वाचून घ्या. कोणाला यायचं असेल तर समजेल तुम्हाला. हे जस्ट पुढे घोडे वगैरे आहेत, पालखी वगैरे पण जाते आणि घोडे पण जातात. चढण तर भरपूर आहे गाईस, एकदा अशी उभी उभी आहे, ठीक आहे, होऊन जातं. त्या काल केलं त्याच्यापेक्षा तरी चांगलं वाटतंय परवा दिवशी ट्रेक केलं त्यापेक्षा. आणि हे बघा कंटिन्यू चालू आहेत. ॲक्च्युली ओलं आहे खाली, त्यांचे पण पाय सरकतात बिचाऱ्यांचे. ते बघ, तो बघ, तो बघ कुठे गेला बघ कोपऱ्याला, बापरे आयुष्या गावात भीती वाट. अरे तिथे कोपऱ्याला गेलेला एजला तो एकदम. भाई साहब डेंजर आहे. चेअर्स गाईज. हे सिरप आहे, कसलं आहे हा सिरप म्हणजे हे काहीतरी आहे लिहिलंय. किस काय?
ये बुरांश जो ये पेड़ है ना, इससे ये फूल निकलता है।
हा हा, इसका ही आहे डायरेक्ट. अच्छा, फुलांचं आहे गाईज. हे पितोय एक ग्लास फुल दीडशे रुपयाला आहे, सॉरी पन्नास रुपयाला एक.
गाईस इकडे कुठं पाणी नाहीच भेटत आहे, त्याच्यामुळे हे परत ज्यूस घेतलं आम्ही. येत असेल तर पाणी सोबत घेऊन या. भरपूर वरती एक शॉप भेटला काय, पाण्याची बॉटल भेटले तिकडे पन्नास रुपयाला आहे आपण. हा, भरपूर महाग भेटते वरती तिकडे.
डाल इसमें पानी.
ना हे बघ व्ह्यू बघ नाडू, व्ह्यू देख.
अरे डाल बॉटल का पानी.
पोचत आलो आता, पोचत नाही पोचलोच आहे. हे मंदिर बघू शकता वरती. आणि इकडे आम्ही आता प्रसाद घेतोय, हे बघा. आणि हे बघा एवढ्या चढत आलोय. ॲक्च्युली जास्त काही शूट नाही केलं, म्हणजे आमचा तरी मोस्टली म्हणजे हेच प्लॅन होता की लवकर लवकर चढायचं आहे आम्हाला, कारण मध्यमहेश्वरला आमचा भरपूर टाइमपास झालेला. आणि ही चढाई ॲक्च्युली एकदम म्हणजे असं वर आहे एकदम, त्याच्यामुळे शूट करून चढणं पॉसिबल पण नव्हतं एवढं. तर एक जाताना करेल शूट आणि ते तुम्हाला दाखवेल बिहाइंड the scene आणि काय लोकेशन वगैरे ते सगळं दाखवेल. बाकी भारी आहे, एक नंबर आहे. हे बघा एकदम असा फोग येतो तोंडातनं. आणि एकदम मागे तुम्हाला दिसत असेल किती माहीत नाही, पूर्ण धुक्याने झालं, पूर्ण धुकं झालं आहे. आणि माझ्या मागे हे आहे मंदिर. तर आता पटकन इकडे दर्शन घेऊया आणि इकडनं अजून वरती जायचं आपल्याला चंद्रशिलेला. इकडे आहे तुंगनाथ महाराज महादेव, त्यांचं दर्शन घेऊया आणि याच्यावरती जायचं आपल्याला चंद्रशिलाला. तर बघूया, ते पण थोडं आहे वरती आहे, कसं होतं बघूया. प्रसाद घेऊया इकडे आणि मग जाऊया आतमध्ये. शू शूट करायला तर अलॉट नसेल, जेवढं काय आहे ते आजूबाजूचं ते तुम्हाला मी दाखवतो. गाईस लाईन बघा केवढी मोठी आहे. इकडे एक लाईन आहे, ते लाईन आहे म्हणजे जल चढवण्यासाठी. ते लोक लाईनमध्ये उभे आहेत, तिकडनं खाली जाऊन भरतायत. आणि हे लोक पण मागे त्याच्यासाठी थांबलेत मे बी, का त्यांना माहीत, हां सॉरी त्याच्यासाठी थांबलेत. आणि आम्ही थांबलोय, आम्हाला इकडनं आतमध्ये जायचं आहे. आणि हे मंदिर बघू शकता तुम्ही. बाकी थंडी भरपूर आहे, पण आम्ही असं चाललोय. हे बघा जाम थंडी आहेत, पाय जाम थंडी होतात, पण चाललं आता ओके वाटतंय. स्टार्टिंग स्टार्टिंगला थंड वाटत होतं, आता ओके वाटतंय. जय हर हर महादेव, जय जय.
हर महादेव. आता आरती चालू होणार आहे, तर बघा.
ओ अच्छा अच्छा.
हर महादेव, हर हर महादेव, जय जय. तर काय इकडचं दर्शन झालेलं आपलं आणि इकडनं आपल्याला अजून वरती जायचं आहे Chandrashila ला. ते ऑलमोस्ट एक ते दीड किलोमीटर आहे, पण ते असं एकदम वरती एकदम असं चढायला. तर मग म्हणून विचार केला आहे की ही व्लॉग आम्ही इथे कुठ जिथे प्रसाद घेतला ना तिकडे ठेवायचा आम्ही विचार केला आहे, कारण भरपूर म्हणजे त्रास होईल चढताना.
थांब, ब्लॉक काढतोय.
तर बघूया, ते ठेवलं तर आणि चांगलं आहे, नंतर काय ऑप्शन नाही. पाऊस येतोय जरा, त्याच्यामुळे जरा रेनकोट घातला आहे. थोडा थोडा पाऊस आला आहे. आम्ही येताना कॅरी केलेला रेनकोट. आणि मागे बघा धुकं केवढं आहे, काहीच दिसत नाही. इकडे चाललं थोडं थोडं आहे विज्युअल पुढे, मागे बघा केवढं धुकं आहे. हे बघा पुढे पण जास्त काही दिसत नाही, समोर समोर दिसतोय व्यवस्थित व्यवस्थित, इकडे काही जास्त दिसत नाही पुढे. आणि हा पूर्ण माहोल आहे, मस्त वाटतं एकदम भारी. आणि इकडे तयारी चालू आहे रेनकोट घालायची. काहीच धुका आलाय परत, बघा काही दिसत नाही खाली, काहीच दिसत नाही. आणि इकडे आलेत भर बरेचसे आले तिकडे, हे बघू शकता. त्याच्यानंतर इकडे पण अजून येत आहेत. हा मंदिर आहे. आणि आता किती वरती आलो तुम्हाला अंदाज पण नाही येणार धुक्यामुळे.
चंद्रशिलाबद्दल असं सांगण्यात येतं की जेव्हा श्रीरामांनी रावणाचा वध केला होता त्यानंतर त्यांनी इथे येऊन तपश्चर्या केली होती. तुम्ही हे दगड व्हिडिओमध्ये बघितलेच असतील. याच्याबद्दल असं सांगण्यात येतं की हे दगड एकावर एक असे ठेवायचे आणि आपली काय विश असेल ती मागायची, नंतर ती पूर्ण होते. तर मी पण बोललो की मी पण एकदा ट्राय करून बघतो. मग मी पण भरपूर सारे दगडं जमा केली आणि ते एकावर एक ठेवून विश मागितली.
दर्शन करून परत मंदिराच्या इथे आलेलो आहे. मागे मंदिर बघू शकता. आणि इकडनं आता हे लोक प्रसाद वगैरे घेतात आणि मग आम्ही आता खाली उतरू. आता साडेचार होत आहेत, साडेपाचच्या आसपास किंवा सहाच्या आसपास मॅक्सिमम आम्हाला खाली उतरायचं आहे आणि तिकडनं इकडे यायचं आहे टेंटवरती आमच्या. तर बघतो कसं काय जमतंय ते. प्लेट घेतल्यात, भजी प्लेट दोनशे रुपये त्याचे. मंदिराच्या जस्ट बाजूलाच आहे. इकडे काढतात बघा एकजण, इथे काढतात, पण गरम गरम आहेत, खायला बरं वाटतंय.
का का
आणि हा व्ह्यू बघा, या व्ह्यूमध्ये आम्ही ते भजी खातात, जाम भारी वाटतंय.
गाईज, तुम्हा सगळ्यांना एक विनंती आहे, जेव्हा आपण कुठे पण फिरायला जातो तेव्हा सोबत आपण खाऊ घेऊन जातो. खाऊन झाल्यानंतर कचरा आपण कुठे पण टाकून देतो, तर तसं करू नका. हे इकडे तुम्ही बघू शकता, एवढं सुंदर अशी जागा आहे, पण लोकांनी कचरा इकडेच टाकून दिलाय. आम्ही जेव्हा मध्यमेश्वराला गेलेलो तेव्हा जो कचरा होता तो आम्ही बॅगेत रिटर्न घेऊन आलेलो आणि हॉटेलवरती डस्टबिनमध्ये टाकून दिलेला. तर गाईज, खूप सारे मेमरीज कॅप्चर करत आपण निघालेलो आहोत घरी. हे सात ते आठ दिवस आमच्यासाठी खूप भारी होते. नाहीतर कसं असतं, रोज सकाळी उठायचं, कामाला जायचं, रात्री घरी येऊन जेवायचं, झोपायचं आणि परत सकाळी कामाला जायचं, हे आपलं रुटीन बनलेलं असतं. त्यामुळे लाईफ थोडीशी अशी बोरिंग होऊन जाते. पण असं मध्ये मध्ये कधी आपण फ्रेंडसोबत किंवा फॅमिलीसोबत बाहेर गेलो तर माइंड एकदम फ्रेश होऊन जातं. भरपूर सारे चांगले वाईट असे अनुभव आपल्या वाट्याला येतात. जर तुम्ही सुद्धा असे मध्ये मध्ये बाहेर जात असाल तर चांगलंच आहे, पण जर तुम्ही कुठेच जात नसाल तर एकदा फ्रेंड्स किंवा फॅमिलीसोबत बाहेर जाऊन बघा, खूप छान वाटतं, माइंड एकदम रिफ्रेश होऊन जातं.
आपका नाम क्या बोल दो एक बार?
मेरा जसविंदर सिंह।
ये इन्होंने हमें पूरा घुमाया है, बहुत अच्छे ड्राइव करते हैं, पर्सन भी बहुत अच्छे हैं. अगर आपको आ, यहाँ आना होगा उत्तराखंड में तो इनका नाम और नंबर दे दूंगा, इनको डायरेक्ट कांटेक्ट करके आ सकते हैं.
Thank you, thank you. हाँ, कांटेक्ट करना। दिल, दिल्ली में भी, चंडीगढ़ में भी अपना।
दिल्ली चंडीगढ़ में भी ना, तो इनको कांटेक्ट करके आ सकते हैं.
हाँ, कोई मत।
बहुत अच्छे ड्राइव करते हैं, पर्सन भी बहुत अच्छे हैं.
Thank you, thank you, thank you.
चलो, thank you so much.
Okay sir. Okay.
तर एवढं सगळं घेऊन जायला वैताग आलाय.
तर गाईज, या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत टाटा, बाय बाय. एकवीरा माते की जय.